आज welcome to Tejas Ambre vlog. हा आपला ब्लॉग नंबर 7 आहे. आज गावची आठवण आली, आज दाखवतो. हे बघा कशी मजा गावाला करायचो आणि आता मुंबईला येऊन समजायला लागले. काय दिवस येत आहेत. आता तर चाललोय आता ठाण्याला. बघू कसा होतो, भेटू परत. पुन्हा हायवेला आलो, हायवेला ट्रॅफिक बघा. ही परिस्थिती काय मुंबईची सुधारणार नाही काय, आता सवय लागली. हे बघा, चला पर्याय नाही. आता आलो स्टेशनला. स्टेशनला गर्दी बघा, इकडे जातो तिकडे गर्दीच आहे आज. ट्रेन बघा कुठली लागली, CST. काय माहित ठाणा कधी लागते, मग लागल तेव्हा लागल. CST आली आपली, कधी येईल काय माहित. करा वेट. असं झालं की स्टेशनला आलं आणि ठाणा ट्रेन लगेच लागली. हे बघा नशीब. जसं ठाणे स्टेशनला गर्दी बघा, जिकडे जाते तिकडे गर्दीच आहे देवा. आज ठाण्याला काय दररोजच असते. आता उतरतो आणि मग भेटू परत. चला बाय. तो काम तर काय झाला नाही. आता खातोय काकडी. भाई आमरे भेटले, भाई आमरे जॉबलाच ना ठाण्याला, आता सोबतच जाऊ, भेटू. आपल्या खारघर स्टेशनला भाई आमरे शॉपिंग करतात. चल कोणता घेतोयस
कोणता स्वस्त असेल तो घ्यायचा.
बघू आता कोणता आवडतोय तर. सगळेच चांगले दिसते. चला मला हा किचन आवडलाय,
होय.
घे.
काका काय झाले?
या डेंजरवाला किचन घेतोय, पण समोर आला की खाचखोच तलवार, समोर येऊ नका कोणी. आमच्या तलावातले मासे दाखवतो तुम्हाला, दिसतात काय? त्याने खायला घातले.
काय करतो, उभी करतो म्हणून.
अशी शॉपिंग केलेली, बटर आणि खारी घेतलेली आहे, दाखव. अगा
70-70 रुपये.
आता जाऊन चहा सोबत रेटवतो मस्त. चला हे गायज, आज काय ब्लॉग आपला काय जास्त मोठा नसणार आहे.
दाखवू तुम्हाला.
मगाशी आलो तो डायरेक्ट बाहेर गेलो, आता आलेला आहे मस्त जेवून लस्सी पियालेला आहे. भाई आमरे अजून लस्सी पित आहेत. यम्मी. ब्लॉग आज लय छोटा झालाय, असो. आजचा ब्लॉग एवढाच, भेटू नेक्स्ट ब्लॉगला. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला बाय.